नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्यापैकी भरपूर शेतकरी कॅल्शियम nitrateचा वापर हे जवळजवळ वेलवर्गीय पिकामध्ये करतात, जसं की टरबूज असेल, खरबूज असेल, काकडी असेल आणि भाजीपाला पिकामध्ये सुद्धा कॅल्शियम nitrateचा वापर हा भरपूर प्रमाणात होतो. परंतु आपल्यापैकी किती शेतकरी असे आहेत की जे कॅल्शियम nitrateचा वापर मोसंबी बाग आणि संत्रा बागेमध्ये करतात? मित्रांनो, कॅल्शियम nitrateचे फायदे काय, कॅल्शियम nitrate नेमकं कोणत्या अवस्थेमध्ये जायला पाहिजे आणि कॅल्शियम nitrate जर वापरलं नाही तर कोणते तोटे आपल्याला होऊ शकतात, ही सर्व माहिती आपण घेऊन आलेलो आहोत. मी आपला मित्र सुरेश पोकळ आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, चला बघूयात की कॅल्शियम nitrate नेमकं कोणत्या अवस्थेमध्ये द्यायचं आणि मोसंबी आणि संत्रा फळबागेला कॅल्शियम nitrateचा फायदा काय होतो. या ठिकाणी मित्रांनो कॅल्शियम nitrateचं पहिलं कार्य समजून घेऊ. या ठिकाणी नायट्रेट हा आपल्याला या ठिकाणी 15.5% याच्यामध्ये भेटतो कॅल्शियम nitrateमध्ये, आणि त्याचबरोबर कॅल्शियम जो आहे तो भेटतो या ठिकाणी आपल्याला 18.5%. मित्रांनो, नायट्रेटचा फायदा आता जसं की आपल्या पिकांना नत्राची गरज आहे, नायट्रोजनची गरज आहे किंवा नायट्रेटची गरज आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जर भरपूर प्रमाणात भूक लागलेली आहे आणि तिथून पुढं आपण घरी येणार, त्याच्यानंतर स्वयंपाक होणार आणि त्याच्यानंतर आपल्या पुढं भरलेलं ताट येणार आणि आपण जेवणार आणि आपली भूक गायब होणार, तोपर्यंत आपली अर्धी भूक मिळाली जाते की एवढी प्रोसिजर होईपर्यंत. तोपर्यंत आपल्या जर पिकांना अर्जंटमध्ये जर आपल्याला या ठिकाणी नत्राची गरज असेल, नायट्रोजनची गरज असेल तर युरियाच्या मार्फत किंवा अमोनियाच्या मार्फत ज्यावेळेस आपण नत्राची मात्रा किंवा नायट्रेटची मात्रा झाडांना द्यायला जातो तर त्यावेळेस झाडावरचं अर्ध नुकसान हे झालेलं असतं. तर नायट्रेटच्या माध्यमातून झाडाला जवळजवळ काही घंट्यामध्येच या ठिकाणी नायट्रेटची मात्रा उपलब्ध होते आणि त्याच्यानंतर झाडांना नायट्रेटचा किंवा नत्राचा पुरवठा झाल्यानं नायट्रेट लागू होतो आणि त्याच्यानंतर झाडांची पूर्तता, नायट्रेटची पूर्तता ही झाडांना होत असते आणि त्याच्यानंतर मात्र आपल्या पिकांची गरज भागल्यानं आपल्या या ठिकाणी नुकसान टळतं. मित्रांनो, कॅल्शियमचा मुद्दा बघूया की कॅल्शियम आपल्याला झाडांना देणं का गरजेचं आहे. मित्रांनो, कॅल्शियमच्या माध्यमातून या ठिकाणी जर आपली फळं असतील, आता नायट्रेट आणि कॅल्शियमचा दोन्हीचा रोल या ठिकाणी भरपूर प्रमाणात मोठा आहे. आपली गुंडी अवस्था या वेळेला वाटाण्याच्या आकाराची किंवा बोराच्या आकाराची असेल तर या ठिकाणी गळ भरपूर प्रमाणात दिसते, टेम्परेचर वाढतंय. त्या हिशोबानं जर नायट्रेट जर आपण आपल्या पिकामध्ये दिलं तर या ठिकाणी गुंडीचा आकार झटपट मोठा होण्यासाठी या ठिकाणी मदत होते. म्हणजे नत्राचं कामच ते आहे की वाढीच्या अवस्थेमध्ये, म्हणजे कॅल्शियम nitrate आपण वाढीच्या कोणत्या पण अवस्था म्हणजे वेलवर्गीय पिकं असतील किंवा मोसंबी असेल किंवा मोसंबीवरची फळं असेल तर त्यांना देणं गरजेचं आहे. या ठिकाणी वाढीच्या अवस्थेमध्ये गुंडी आपली सेटिंगची अवस्था आहे, वाढीची अवस्था आहे, तर आपण नायट्रेट दिल्यानं ह्या गुंडीला पूर्णपणे नत्राची मात्रा भेटते आणि वाढी गुंडीची वाढ ही झटपट होत असते. परंतु या ठिकाणी कॅल्शियम दिल्यानं काय फायदा होतो, तर या ठिकाणी सेल डिव्हिजन किंवा पेशी विभाजन आपण ज्याला म्हणतो तर ते कॅल्शियमच्या माध्यमातून होतं. जसं की एका पेशीच्या 2 2 दोनाच्या 4 4च्या 6 करणं हे कॅल्शियम करतं. त्याच माध्यमातून परत या ठिकाणी फळांचा आकार मोठा होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आपल्याला आढळतं की ज्या वेळेला पाऊस पडतो आणि फळांचा आकार हा मोठा होण्यास सुरुवात होते तर त्यावेळेस मात्र फळांना आपल्या भ्यागा पडतात. या ठिकाणी भ्यागा पडून सुद्धा बरेचसे फळ आपले गळतात. तर ती कशाची डेफिशियन्सी आहे, तर ती आहे कॅल्शियमची डेफिशियन्सी. या ठिकाणी कॅल्शियम nitrate जर आपण आपल्या पिकांना आतापासून जर दिलं म्हणजे आपण पिकांना कॅल्शियम nitrate हे जवळजवळ म्हणजे मोसंबी आणि संत्र्यामध्ये भरपूर शेतकरी देतच नाहीत आणि जर ती डेफिशियन्सी निश्चितच आपल्या या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. आता या ठिकाणी झालं कॅल्शियमचं कार्य की सेल डिव्हिजन करणं. त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी असेल, झाडामध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी असेल तर या ठिकाणी कॅल्शियमची पूर्तता तर होतेच, परंतु त्याचबरोबर फळं फाटणे किंवा आपल्या पानांचा जो आकार असतो किंवा पानं हे साईडना जळायला सुरुवात होतात तर त्याला सुद्धा कॅल्शियम चांगल्यापैकी कव्हर करतं. त्याचबरोबर अजून एक मुद्दा येतो की कॅल्शियमच्या माध्यमात ज्या वेळेला फळांचा आकार वाढत असतो आणि फळांच्या आतमधल्या ज्या फोडी असतात तर त्यांचा सुद्धा आकार वाढत असतो आणि जर फळांचा चमडा हा लवचिक नसेल, या ठिकाणी चमडा लवचिक करण्याचं कार्य सुद्धा कॅल्शियमच्या माध्यमातून होतं. जसंच चमडा लवचिक असेल आणि ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस मात्र फळामध्ये पाणी भरायला सुरुवात होते आणि फळातल्या ज्या फोडींचा आकार आहे तर ते वाढायला सुरुवात होतो. परिणामी जर आपल्या फळांचा वरचा चमडा लवचिक नसेल तर फळं फाटल्या जातात आणि त्याच्यानंतर आपली फळे खाली गळून पडतात. तर कॅल्शियमच्या माध्यमातून या फळांचा जो चमडा आहे तर तो लवचिक राहण्यासाठी खूप मोठी मदत होते आणि त्याच्यानंतर कितीही पाऊस आला किंवा आपल्या फळांचा आकार आतून वाढत असला आणि तो निसर्गाचा नियम आहे की जसंच पाऊस पडतो तर त्याच्यानंतर फळांची फुगवणी चांगल्यापैकी होत असते. जसं की आपली फळं जून पर्यंत ही लिंबाच्या थोडी मोठ्या आकाराची असतात आणि त्याच्यानंतर अचानक मोसंबीचा असो की संत्र्याचा असो आकार हा झटपट वाढतो आणि त्याच्यानंतर मात्र या ठिकाणी कॅल्शियमची पूर्तता जर झाली नसेल तर या ठिकाणी आपली फळं भ्यागा पडून गळायला खाली सुरुवात होते. त्याचबरोबर झाडांची वेलवर्गीय पिकामध्ये वेल फाटण्याची समस्या असेल, टरबूज फाटण्याची समस्या असेल, खरबूज फाटण्याची समस्या असेल किंवा वेल सुद्धा फाटू शकतात. तर ही समस्या सर्व जी येते तर ती म्हणजे कॅल्शियमच्या कमतरतेमुळे येते आणि त्या ठिकाणी आपल्याला कॅल्शियम nitrate देणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आता हे स्टेज बघितले आपण की वाटाण्याच्या आकारापासून तर आपण लिंबाच्या आकारापर्यंत कुठल्याही स्टेजमध्ये कॅल्शियम nitrate देऊ शकतो किंवा जर आपल्याला उशीर जरी झाला तरी सुद्धा आपण त्या स्टेजमध्ये म्हणजे ज्या स्टेजमध्ये आपली फळं ही रस भरण्यास सुरुवात होतात तर त्या स्टेजमध्ये सुद्धा देऊ शकतो. मित्रांनो, या ठिकाणी त्याचबरोबर फळांची किपिंग क्वालिटी वाढते. फळं स्टोरेज जरी करायची असली तरी सुद्धा फळांची किपिंग क्वालिटी म्हणजे जास्त दिवस टिकतात. त्याचबरोबर फळांचा दर्जा सुधारतो आणि आपल्या झाडावरती जी फळं आहेत तर ती क्वालिटी दिसतात. या ठिकाणी जाणून घेऊ मित्रांनो की दुसरं हे बघितलं आपण स्टेज. आता बोरॉनचं कॅल्शियम मध्ये कार्य काय, हा जो घटक आहे कॅल्शियम जसं की घट्ट पदार्थ आहे आणि तो झाडामध्ये एकदा गेल्याच्या नंतर जागेवर स्थिर राहत असतो. म्हणजे कॅल्शियम हा मुळांद्वारे ज्यावेळेस वाढला जातो तर त्यावेळेस तो ज्या भागामध्ये जाईल किंवा पानामध्ये गेला तर पानामध्ये स्थिर राहतो, शेंड्याच्या भागाकडे गेला तर तिथं स्थिर राहतो आणि हा स्थिर असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी बोरॉन घेणं गरजेचं आहे. जसं की कंडक्टर आणि ड्रायव्हर या ठिकाणी दोन्हीची जोड असते, जसं की गाडी जिकडे चालेल तिकडे कंडक्टर जात असतो, त्याचप्रमाणे या ठिकाणी बोरॉन हे कॅल्शियमला वहनाचं काम करतं. म्हणजे संपूर्ण एखादं जर झाड असेल तर या ठिकाणी कॅल्शियम हा पानामध्ये जाऊन स्थिर होतो. या ठिकाणी जर कॅल्शियम स्थिर जर झाला तर या ठिकाणी आपण ज्या वेळेला कॅल्शियम बरोबर जर बोरॉन दिलं तर निश्चितच 100% बोरॉनच्या माध्यमातून पूर्ण झाडामध्ये या ठिकाणी कॅल्शियमला घेऊन जाण्याचं कार्य हे बोरॉनच्या मार्फत होतं आणि त्याच्यानंतर आपल्या झाडावरची अजून प्रगती फास्ट होते. मित्रांनो, या ठिकाणी आता विचार करूया तर आपल्याला देणं किती गरजेचं आहे हे आपण नंतर बघू, परंतु कोणत्या कंपनीचं घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी स्टँडर्ड कंपन्या मी तुम्हाला 3-4 नावं सांगतो, कोणाची जाहिरात करायचा आपला मानस नाही, परंतु या ठिकाणी कंपन्या चांगल्या कोणत्या आहेत हे तुमच्या समोर मी मांडतोय. तर पहिली आहे ती म्हणजे आपण महाफीडचं घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी याराचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकतो. याराचा सुद्धा प्रोडक्ट एकदम क्वालिटी आहेत, महाफीडचे सुद्धा एकदम क्वालिटी प्रोडक्ट आहेत आणि कॅल्शियम nitrate महाफीड यारा आणि त्याचबरोबर आयशेलचं सुद्धा या ठिकाणी आपण कॅल्शियम nitrate घेऊ शकतो आणि चांगल्यापैकी रिझल्ट आपल्याला या 3 कंपन्याचे एकदम उत्तम रिझल्ट आपल्याला भेटू शकतात. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघितलं की कशा प्रकारे आपण जर कॅल्शियम नायट्रेटचा वापर व्यवस्थितरित्या आपल्या बागेमध्ये जर केला तर निश्चितच कॅल्शियमची पूर्तता झाल्यानं फळांचा आकार चांगला राहील, त्याचबरोबर फळांची क्वालिटी चांगली राहील आणि फळं फाटण्याची समस्या असेल, त्याचबरोबर नायट्रेटच्या माध्यमातून फळाला स्पीड म्हणजे फळं झटपट पोचण्यासाठी, जसं की आता टेम्परेचर वाढत आहे आणि त्याच हिशोबाने या टेम्परेचरमध्ये आपली गुंडी झटपट मोठी होण्यासाठी सुद्धा कॅल्शियम नायट्रेटची मदत होते. आणि कॅल्शियम nitrate आपल्याला किमान बाजारामध्ये 80 रुपये किलोपर्यंत भेटू शकतं आणि कंपनीचे वेगवेगळे रेट असू शकतात, परंतु आपण प्रति एकरसाठी वापर किती करायचा हे पण महत्त्वाचं आहे. बोरॉन घेताना आपण या ठिकाणी 1 किलो प्रति एकरसाठी वापरायचं आहे. त्याचबरोबर कॅल्शियम नायट्रेटचा वापर करताना आपल्याला या ठिकाणी 5 ते 6 किलो प्रति एकरसाठी या ठिकाणी घ्यायचंय. कॅल्शियम nitrate 5 ते 6 किलो आणि त्याचबरोबर जर बोरॉन या ठिकाणी 1 किलो घेतलं तर अतिउत्तम रिझल्ट आपल्याला या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेटचे भेटणार. आपण आपल्या बागेमध्ये जी अवस्था असेल किंवा आपल्याला कॅल्शियमची कमतरता दिसते आणि कॅल्शियमची जर कमतरता असेल तर ती भरून आपण कॅल्शियम नायट्रेटच्या माध्यमातून काढू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काय समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, त्या समस्याचं निवारण करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी नक्की करू. धन्यवाद.